SANGOLA तालुक्यामधील जवळगाव हे दुष्काळ म्हणून शासनाने, महाराष्ट्र शासनाने जाहीर केले. जाहीर केले असताना शासनाच्या नियम आहेत की डाळिंब बागायत असेल, फळबाग, तर फळबाग लागवडीसाठी महाराष्ट्र शासनाने 22,500 आणि बागायत क्षेत्रासाठी 17,500 आणि जिरायतसाठी 8,500 काहीतरी असा त्यांचा क्रायटेरिया असताना सुद्धा ज्या माणसाचं 6-7 एकर क्षेत्र आहे त्या माणसाला सुद्धा यांनी 9,000, 8,000 आणि अनिल राजाराम इंबडे यांचं 3 एकर डाळिंब क्षेत्र असताना त्यांना 6,800 रुपये, 6,800 रुपये असं तलाट्यांनी आणि तलाट्यांचे जे कोण हाताखाली आहेत त्यांनी जाणून बुजून हा शेतकऱ्यावरती अन्याय केला. हा एकट्या दोघा शेतकऱ्याचा प्रश्न नसून संपूर्ण जवळ्यातील बोपशेवाडी असेल, बुरंगेवाडी असेल, तरंगेवाडी असेल, आगलाईवाडी असेल, या संपूर्ण वाड्या वस्त्यावरचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. दुपारपासून आम्ही यादी आल्यापासून बऱ्याच शेतकऱ्यांशी आम्ही संपर्क साधला, शेतकऱ्याकडून माहिती मागवली, तर प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आमचं 1 हेक्टर 2 हेक्टर डाळिंब असून सुद्धा आम्हाला तलाट्यांनी जाणून बघून 8,000 9,000च्या वरती पैसे दिलेले आहेत. मगाच मला एका तरंगेवाडीतील शेतकऱ्याचा फोन आला, त्या शेतकऱ्याचे आता अस्तित्वात 2 हेक्टर डाळिंब आहेत, तर त्या शेतकऱ्याला फक्त 18,000 रुपये या शासनाने दिलेले आहेत. आणि हे जे केलेलं आहे, आम्ही तलाठी भाऊसाहेबशी संपर्क साधला, आता तहसीलदारशी संपर्क साधला, तहसीलदार सुद्धा उडवडवीचे उत्तर देत आहेत की त्यांचं मत आहे तुम्ही 2-2 वर्षाचे शिक्षण कर म्हणले का, या दुष्काळ निधीमध्ये शिक्षण कराचा काय विषय आहे, जरी होताच तर याने अगोदर वसूल करायला पाहिजे होता. आता जाणून बघून हे तलाठी तहसीलदार हे संपूर्ण एकमेकाशी संगनमत आहेत आणि तलाट्या त्यांच्या हाताखाली 1-2 लोक अशी ठेवून शेतकऱ्याकडून दुष्काळी अर्ज घेताना एका एका शेतकऱ्याकडून 500-1000 रुपये घेतले असे माझ्याकडे बरेच शेतकरी आहेत. मी हे शेतकरी कधीही तुमच्या समोर आणू शकतोय आणि तहसीलदार साहेबांनी सुद्धा जाणून बुजून तलाट्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. ह्याच्याबद्दल शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे. जरी न्याय भेटत नसेल तर शेतकऱ्यांनी करायचे, एक तर दुष्काळी परिस्थिती, तालुक्यात दुष्काळ आहे, दुष्काळ असताना याच्याकडे कुठले अधिकारी नेते मंडळी सुद्धा लक्ष द्यायला तयार नाहीत. ह्या जाणून बुजून गोष्टी चालू आहेत, शेतकऱ्याची पिळवणूक आहे, याला न्याय भेटला बरोबर ठीक, नसेल तर आम्ही आज कलेक्टर असेल, प्रांत असेल, कोण जे संबंधित अधिकारी आहेत, मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा आम्ही आज तक्रार करणार आहे. हे आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी रावसाहेब जे तालुक्यातील लोकप्रतिनिधी आहेत त्यांना मी विनंती करतोय की आपली जवळा गाव आमचं दुष्काळ यादीत आहे, यादीत असताना सुद्धा तुम्ही तुमच्या घरचं कोण देणार नाही. जे शेतकऱ्यांना भेटताय, ज्या शेतकऱ्याची खरंच अस्तित्वात बाग आहेत त्यांना, ज्या शेतकऱ्याचे अस्तित्वात बाग आहेत त्यांना तुम्ही पैसे दिलेले आहेत, याच्या आमच्याकडे पुरावे आहेत. पण ज्या शेतकऱ्याची बाग असताना सुद्धा तुम्ही पैसे द्याल, हा शेतकऱ्यावरती अन्याय आहे, ही शेतकऱ्याची चेष्टा आहे. शेतकऱ्याला हेक्टरी 22,500 असताना ज्या शेतकरी हेक्टर डाळिंब त्या शेतकऱ्याला तुम्ही 9,000 रुपये दिले, ही शेतकऱ्याची जाणून बुजून अधिकाऱ्यांनी केलेली चेष्टा आहे. या अधिकाऱ्यावरती कठोर अशी कारवाई झाली पाहिजे हे आम्ही तहसीलदार साहेबांकडे सुद्धा मागणी केलेली आहे. तरी सुद्धा तहसीलदार साहेबांची आम्हाला करायला होतो, तुमचं जे काय असेल ते करतो, आमचं करा म्हणत नाही आम्ही. जे चार वाड्यातले शेतकरी, गावातले शेतकरी, जवळ गावातले, या शेतकऱ्याला, सर्व शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे ही मी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतोय.